नमस्कार, <clears throat> मी आपला हितचिंतक शरद राठोड, Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल्स आले, बऱ्याच शेतकऱ्यांचे मेसेजेस आले की सर, आता सोयाबीन पिकाची जी फवारणी आहे ही तिसरी फवारणी कोणती करायची? आजच्या कंडिशनमध्ये फवारणी जी आहे ती फार महत्त्वाची आहे. तर आता जी फवारणी आपण करणार आहोत त्यासाठी योग्य सल्ला द्या. तर आपण सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सोयाबीन पिकाची वाढ तर खूप खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर आजच्या कंडिशनला वाढीचा आपण विचार जर केला तर काही ठिकाणी कमरे एवढी सोयाबीन आहे, काही ठिकाणी गुडघे एवढी आहे, तर काही ठिकाणी गुडघ्याच्या वरी पण आहे. तर आता ही जी सोयाबीन आपण आपल्यास दाखवतोय तर या ठिकाणी आपण सोयाबीन पीक पाहू शकता. तर या ठिकाणी सोयाबीनचे जे काही शेंगा आहेत त्या शेंगा परिपूर्ण या ठिकाणी पपड्यामध्ये आलेले आहेत आणि सुरुवात पण चांगली झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता अळीचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर सर्व शेतकरी असे सांगतात की आपल्याला शेंगा म्हणजे पपड्या जास्त येण्यासाठी काय नियोजन करावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, शेंगाचं नियोजन म्हणजे पपड्याचं नियोजन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अंकुर कंपनीचाच म्हणजे धरती ॲग्रोकेमिकल्स या कंपनीचा KBC नावाचा जो प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट तुम्ही वापरल्यामुळं तुमच्या शेंगाचा जो आकार आहे तो आकार व्यवस्थित बनतो. पात्यांची गळ असेल, फुलगळ असेल, त्याचबरोबर अचूकपणे शेंगा भरण्याचं काम करतं. आणि विशेषतः तुमची जी काही ड्रॉपिंग असेल ती ड्रॉपिंगसुद्धा काय होईल, या KBC प्रोडक्टनं क्लिअर होऊन जाईल. दुसरा प्रश्न असा होता की या ठिकाणी शेंडाळी, त्याचबरोबर शेंगा पोखरणारी आळी तुम्हाला या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेंगा पोखरणारी आळीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळेल. तर या ठिकाणी काही ठिकाणी शेंगा पोखरणाऱ्या सुद्धा आळ्या आहेत. तर आपण शेंगा पोखरणारी आळी जी आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी मार्केटमध्ये खूप चांगला असा प्रोडक्ट म्हणजे कोराजन, या प्रोडक्टाचा आपण वापर केलं तर निश्चितपणे आपल्या जे काही सोयाबीनमध्ये फवारणी आहे ती फवारणीमध्ये कोराजन गेल्यानं जी काही शेंडाळी असेल, फळाळी असेल ती परिपूर्ण त्यापासून कंट्रोल होते. आता राहिलं वाढ जास्त असल्यामुळं जो काही आपल्या झाडामध्ये वाढीमुळं जो अन्नद्रव्य शेंड्याला जात असतो, म्हणजे वाढ जर जास्त होत असेल तर जे काही अन्नद्रव्य जे काही आपल्या शेंगा बनायला पाहिजे ते पद्धतीने बनत नाही. मग आपण त्यासाठी काय करायला पाहिजे की 05234 किंवा 0050 सारखा वॉटर सोल्युबल खत आपल्या मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीचा भेटलं तर निश्चितपणे तुम्ही काय करणार की 80 ते 100 ग्रॅम एका 15 ते 20 लिटर पंपामध्ये तुम्हाला याची फवारणी करायची आहे. आणि त्याचबरोबर बुरशीनाशक चांगल्या प्रतीचा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा बुरशीनाशक आपल्याला उदाहरणार्थ टिल्टसारखा प्रोडक्ट जो आहे तो तुम्हाला भेटलं तर तुम्ही निश्चितपणे जी काही सड आहे, जी काही गळ आहे ती परिपूर्ण क्लिअर होऊन जात असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी सांगायचं तात्पर्य असा होता की आपण व्यवस्थितरित्या जे काही फवारणी आहे ती तुम्ही शेवटची तिसरी फवारणी अशा पद्धतीने करा, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही संदेश होता, शेतकऱ्यांनी मेसेज केलेले होते त्यांच्यासाठी हा खूप उपयोगदायी असा मी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि कमेंट करा. तुमचाच शरद राठोड, धन्यवाद.